नमस्कार मंडळी, 2024च्या रब्बीच्या पीक विम्यासंदर्भात काही महत्त्वाचं अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर 2024चा पीक विमा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता एकंदरीत कोणत्या गटाचा पीक विमा किती जमा केला जात आहे आणि कोणत्या पिकाचा पीक विमा जमा केला जात आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर यासाठीला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं, त्यापूर्वी आपल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून 1 रुपयात पीक विमा भरला होता आणि 1 रुपयात पीक विमा भरल्यानंतर अवकाळी पाऊस झाला किंवा गारपीट झाली, बऱ्याच भागात तशा पद्धतीचं दृश्य दिसलं आणि शेती पिकाचं जे काही नुकसान झालं त्याचे शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम करण्यात आले होते. आता हे जे काही क्लेम असेल ते मंजूर करण्याकरता सुरुवात झालेली आहे आणि एकंदरीत बऱ्याच काही शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम सुद्धा जमा झालेली आहे. म्हणजे हरभरा असेल, गहू असेल, करडी असेल किंवा फळबाग पीक असेल, या पिकाचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. रब्बीचा पीक विमा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता हे पैसे कसे चेक करायचे आहेत, गट नंबर कोणता आपला आहे आणि त्या गटाचे पैसे किती आलेले आहेत, संपूर्ण अगदी सोप्या पद्धतीने यापूर्वी सुद्धा ज्या काही माहित्या दिल्या होत्या त्याच पद्धतीने आपल्याला अगदी व्हॉट्सअपवरती ही माहिती बघता येणार आहे. जो काही व्हॉट्सअप नंबर आहे तो आपल्या मोबाईलवरती सेव्ह करा. मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे तो नंबर आपण सेव्ह करा. कोणत्याही नावाने करा, पीक विमा करा, आपल्याला जे काही ओळखू येईल त्या पद्धतीने त्या नावात पीक ते काही नंबर असेल त्या पीक विम्याचा नंबर आपला मोबाईलवरती सेव्ह करा. आणि मोबाईलवरती सेव्ह केल्यानंतर जो काही आपला व्हॉट्सअप असेल, एखाद्या आपण मित्राला जशा पद्धतीने हाय पाठवतो त्या पद्धतीने हाय टाका आणि हाय टाकल्यानंतर लगेच आपल्याला त्या ठिकाणी आपला गट नंबर दिसेल, त्या ठिकाणचं जे काही आपला पीक विमा कोणत्या पिकाचा आपण पीक विमा उतरवला होता ते पिकाचं नावसुद्धा दिसेल आणि त्यासमोर रक्कमसुद्धा दिसेल. आता ही जी काही रक्कम असेल ती अक्षरशः आपल्या खात्यावरती म्हणजे DBTचे जे काही खातं आधारसोबत लिंक आहे, DBT सोबत लिंक आहे, अशा खात्यावरती हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले आहे. यापूर्वी सुद्धा जे काही लोकसभेची निवडणूक होती त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती किंवा त्याच दिवशी बऱ्याच काही जिल्ह्यात रब्बीच्या पीक विम्याचं वाटप झालं होतं. म्हणजे हरभरा पीक विमा असेल, त्यानंतर काही भागात गव्हाचा काही पीक विम्याचे मंजुरी देण्यात आले होते, तो गव्हाचा पीक विमा असेल किंवा फळबागचा पीक विमा असेल, अशा पद्धतीने जे काही आपण पीक विम्याचे क्लेम केले होते आणि त्या क्लेमचा पीक विमा विधानसभेच्या म्हणजे मतदान केलं त्या दिवशीच्या रक्कमे त्या दिवशी सुद्धा हे पैसे जमा झालेले होते. आणि जे काही उर्वरित जिल्हे असतील, ज्या काही जे शेतकऱ्यांना आतापर्यंत रब्बीचा पीक विमा मिळाला नव्हता, आपला पीक विमा मंजूर असून सुद्धा तो मिळाला नव्हता, अशा जिल्ह्यात सर्व जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जात आहेत आणि आपण हे सोप्या पद्धतीने व्हॉट्सअपवरती सुद्धा बघू शकता. ज्या पद्धतीने मी परत सांगतो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक नंबर दिसेल, तो आपल्या मोबाईलवरती सेव्ह करा आणि त्या ठिकाणी हाय पाठवा.
लगेच आपल्याला सर्व डिटेल दिसणार आहे. सोप्या पद्धतीने ही माहिती आपल्याला समजून घेता येणार आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असेल ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय.